चांदवड मुंबई आग्रा महामार्गावरील राहुल घाट येथे बसचा व ट्रकचा अपघात, एकूण चोवीस प्रवासी जखमी, त्यामध्ये दोन मयत तर चार अतिगंभीर जखमी अशी प्राथमिक माहिती मिळत आहे.
कसा अपघात झाला आणि याच्यामध्ये अधिकृतपणे आतापर्यंत डेड किती आहे?
सकाळी जो अपघात झालेला आहे राहुल घाटामध्ये, त्याच्यामध्ये बस आणि ट्रक यांचा अपघात झालेला आहे. बसमध्ये साधारण एक पंचेचाळीस प्रवासी होते. जखमी जे आहेत, टोटल जखमी चांदवडच्या दवाखान्यामध्ये, सरकारी दवाखान्यामध्ये आणलेले आहेत. त्याच्यामध्ये नऊ लोक जे आहेत ते सिरियस आहेत. चार लोकांची डेथ झालेली आहे, म्हणजे त्याच्यामध्ये तीन पुरुष आणि एक महिला असे चार लोक मयत झालेले आहेत आणि बाकीचे काही लोक खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. परिस्थिती नियंत्रणात आहे. हॉस्पिटलमध्ये डेप्युटी कलेक्टर साहेब, तहसीलदार साहेब आणि मी सर्व लोक परिस्थितीवर नियंत्रण ठेवून आहोत.
सर्वजण हा अपघात बसचा टायर फुटल्यामुळे झाला असं बोललं जातं, हे खरं आहे का?
ते सगळं आता तपासाचा भाग आहे, ते तपासाअंती होईल. आमची प्रायोरिटी जी आहे ती जखमींना उपचार करणे.
बाहेर कुठे पाठवले काय?
हा, काही लोक खाजगी हॉस्पिटलमध्ये सुद्धा गेलेले आहेत. परिस्थिती नियंत्रणामध्ये
सर, बस कुठून कुठं कुठं जात होती, काय माहिती मिळाली का?
आणि ती बस जी आहे ती वसई ते जळगाव अशी प्राथमिक माहिती काहीतरी मिळालेली आहे, पण ते डिटेलमध्ये तपासामध्ये कळवू तुम्हाला.
जळगाव. ठीक आहे, ओके.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी देविदास जाधव, चांदवड.